तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर जर तुमचं रेशन कार्ड हरवलेलं असेल किंवा खराब झालेलं असेल तर आता घाबरण्याचं काही कारण नाही. तर अगदी एका मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमचं रेशन कार्ड डाऊनलोड करू शकता घरबसल्या, ते पण ऑनलाईन. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले मेरा राशन ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला तुमचं सर्वात पहिले प्ले स्टोअर इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे मेरा राशन. मेरा राशन टाकल्यानंतर तुम्हाला इथं मेरा राशनची एक ॲप्लिकेशन दिसेल. तर ही ॲप्लिकेशन आता अपडेट झालेली आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. ओपन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचं रेशन कार्ड हरवलेलं असेल व तुमचं रेशन कार्ड खराब झालेलं असेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही तुमच्या आधारच्या थ्रू तुम्ही तुमचं रेशन कार्ड इथं डाउनलोड करू शकता. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं मेरा राशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर इथं बेनिफिशरी युजर्स इथं तुम्हाला दिसत असेल. तर इथं एक कॅप्चा येईल, लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणाचं तुम्हाला रेशन कार्ड डाउनलोड करायचं आहे त्यांचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. तुम्ही कुटुंबातील कोणाही व्यक्तीचा जो नंबर टाकून जे आहे आधार क्रमांक टाकून त्यानंतर इथं कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP म्हणजे OTP टाकल्यानंतर तुम्ही कोणाचंही रेशन कार्ड इथून डाउनलोड करू शकता. फॅमिलीमधील एकाचंही आधार कार्ड असलं तरी चालेल. इथं तर मी माझा जो काही आधार क्रमांक आहे इथं टाकून घेणार आहे. तर तुम्ही तुमचा आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसा इथं एंटर करून घ्यायचा आहे, कॅपिटल स्मॉल. त्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅप्चा घेत नाही आहे, तर कॅप्चा आपल्याला पुन्हा एंटर करायचा आहे. तर आपण पुन्हा कॅप्चा जे इथं एंटर करणार आहोत, लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता OTP जे आहे इथं OTP send successfully, OTP आपला सेंड झालेला आहे. ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जे की तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक असेल त्यावरती OTP येईल. ते OTP आपण जे इथं एंटर करून घेऊया. OTP enter केल्यानंतर इथं तुम्हाला एक व्हेरीफायचं ऑप्शन दिसेल. जर तुमच्या मोबाईलला आधार लिंकला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही लिंक करून घ्यायचं आहे, तरच तुम्ही तुमचं जे काही रेशन कार्ड आहे ते डाउनलोड करू शकता. तर व्हेरीफाय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे आहे इथून तुम्ही क्रिएट जे काही पिनसुद्धा क्रिएट करू शकता. तर आपण इथं जे स्किप करून घेऊया. स्किप केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथून तुम्ही तुमच्या फॅमिलीचे जे काही किती मेंबर्स आहात ते चेक करू शकता.
त्यानंतर तुम्हाला किती रेशन मिळते ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे कार्ड आहे मेरा रेशन, तर इथं तुम्हाला एक डाउनलोडचं एक ऑप्शन दिसेल. या डाउनलोडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपलं जे कार्ड आहे तिथं डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारचं जे काही कार्ड आहे, तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं प्रायव्हसीसाठी थोडी ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही रेशन कार्ड आहे ते डाउनलोड करू शकता तर मेरा राशन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. तर अशाच प्रकारचे अपडेट्स जर तुम्हाला नवीन रेशन कार्ड बनवायचं असेल, काढायचं असेल तर ते सुद्धा त्याचीसुद्धा एक नवीन प्रोसेस आलेली आहे. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला किती रेशन मिळते, त्यानंतर तुमचं ट्रॅक माय रेशन तुम्ही इथून ट्रॅकसुद्धा करू शकता. सेल रिसिप्टसुद्धा इथून घेऊ शकता. तर तुम्हाला किती जे काही बेनिफिशरी जे काही इथं रिसिव्ह फॉर्म गव्हर्नमेंटचे तुम्हाला फॉर्म इथं बघायला मिळेल. तर रेशन कार्ड ट्रान्सफर तुम्ही इथून ट्रान्सफरसुद्धा करू शकता. तर इथं डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे. तर या संदर्भात काही अडचण असेल किंवा तुमचं रेशन कार्ड हरवलेलं असेल, ते निघत नसेल किंवा तुमचा आधारला लिंक नसेल तर ते कशा प्रकारे करायचं आहे यावरती A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तरीसुद्धा काही अडचणी असतील व रेशन कार्डबद्दल काही शंका असेल, अधिक काही तुमचं डाउनलोड होत नसेल, एरर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती प्रॉपरली व्हिडिओ आपल्या चॅनलला लवकरच येणार आहे. तर कोणत्या विषयी तुम्हाला व्हिडिओ अपलोड पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.